Shri Swami Samarth. माझ्या सगळ्या गोडताईंचं माझ्या या छोट्याशा व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. स्वामी महाराजांच्या आशीर्वादाने तुमच्या सगळ्यांचा दिवस चांगला जाऊ द्या ही स्वामीचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. आपण स्वामी महाराजांची सेवा मनापासून करायला लागतो. प्रत्येक स्वामी सेवेकराचं एकच स्वप्न असतं की मी स्वामी सेवेत आले, महाराजांची प्रामाणिकपणे सेवा करते, मग माझंही स्वतःचं घर व्हावं. प्रत्येकाला वाटतं आपलं स्वतःचं घर असावं, जिथे फक्त आपलाच हक्क असेल, त्यामधून आपल्याला कोणीच बाहेर काढू शकणार नाही, जिथे आपण आपल्या मनासारखं राहू शकतो. प्रत्येकाचं स्वप्न असतं, छोटं का असेना पण स्वतःचं घर असावं. तुमचंही स्वप्न पूर्ण होणार, फक्त तुम्ही मनापासून प्रयत्न केले पाहिजेत. हल्ली बऱ्याच वेळा यूट्यूबवर दाखवलं जातं किंवा बऱ्याच ठिकाणी सांगितलं जातं, तुम्हाला स्वतःचं घर पाहिजे ना, हे उपाय करा, ते उपाय करा. आपण स्वामी सेवेत आलेलो असतो, आपल्यालाही वाटतं हे उपाय केल्यानंतर आपलं स्वतःचं घर होईल. मग आपण ते सगळे उपाय करायला जातो आणि आपलं घर होत नाही. त्यावेळेला आपल्याला खूप मनस्ताप होत असतो. बऱ्याच वेळा स्वामी महाराजांच्यावरचा विश्वास उडत असतो. आपण एवढे शिकलेले आहोत, आजच्या युगात आपल्याला एवढं लक्षात यायला पाहिजे, असे उपाय करून घरं होत नसतात ना. त्यासाठी घर घेण्यासाठी महत्त्वाचं सगळ्यात पैसा लागतो आणि पैसे कमवण्यासाठी आपण स्वतः प्रामाणिकपणे कष्ट केले पाहिजेत. ज्या वेळेला आपण प्रामाणिकपणे कष्ट करू त्याच वेळेला आपण आपल्या स्वतःचं घर घेऊ शकतो ना. स्वामी सेवेत आलोय ना, तर आता आपण एकच स्वतःवर विश्वास ठेवायचा की स्वामी महाराज माझ्यासोबत आहेत, त्यामुळे कोणत्याच उपायाची मला गरज नाही. मी स्वामी महाराजांची पारायणं करणार आणि मी माझं स्वतःचं घर घेणार. त्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करण्याची तयारी पाहिजे. आपलं काय होतं, आपण स्वामी सेवा सुरुवात करतो, स्वामी महाराजांची पारायणं करतो, उपाय करतो, व्रतवैकल्य करतो आणि कष्ट करायला मागत नाही. फक्त घरामध्ये बसून स्वामींचा जप करत बसतो. आजपर्यंत स्वामी महाराजांनी कधीच कुठेच सांगितलं नाही की तू माझी एवढी सेवा कर, एवढे उपाय कर, मग मी तुला तुझं घर देतो. कारण लाखो करोडोंचं घर मागताना आपल्याकडे आपण तशी महाराजांची सेवा पण केली पाहिजे ना, किंवा आपण प्रामाणिकपणे कष्टसुद्धा केलं पाहिजे ना. आपण कधी कष्ट करत नाही, नेहमी दुसऱ्यांचं वाईट चिंतत असतो, दुसऱ्यांचं भलं झालेलं आपल्याला पाहवत नाही किंवा अनेक चुकीच्या पद्धतीने आपण वागत असतो आणि स्वामी महाराजांच्याकडे अपेक्षा करतो की माझं चांगलं होऊ द्या. कसं बरं चांगलं होईल आपलं?
मी एका ताईंचा अनुभव तुम्हाला सांगणार आहे. त्यांनी स्वामी सेवेत होत्या. त्यांनी घरासाठी खूप स्वामींची सेवा केली. नशिबानं त्यांना स्वतःचं घर मिळालं. पण हप्ते भरताना त्यांना एवढा त्रास व्हायला लागला ना, कारण त्यांच्याकडे त्यावेळेला तेवढे पैसे नव्हते, कष्ट करण्याची तेवढी ताकद नव्हती. पण आता घर तर घेतलंय, मग हप्ते कसे भरणार? त्यावेळेला त्यांना खूप त्रास व्हायला लागला. त्यामुळे नेहमी ना विचार करूनच या गोष्टी करा. उगीच म्हणजे आपली ऐपत नसताना किंवा आपल्याला कष्ट करण्याची आपल्याकडे ताकद नाही आहे आणि आपण स्वामी महाराजांना करोडोचं घर मागतोय, कसे बरे महाराज देतील? आणि जरी स्वामी महाराजांनी घर दिलं तरी आपण म्हणजे आपली कष्ट करण्याची ताकद नसते आणि मग ते हप्ते नीट वेळेवर जात नाही, मग आपल्याला त्रास व्हायला लागतो आणि मग आपण स्वामी महाराजांना दोष देतो की महाराज माझं नशीबच खोटं आहे, माझं नशीबच खराब आहे, माझ्या मनासारखंच काही होत नाही. म्हणजे चुका आपण करतो आणि दोष स्वामी महाराजांना देत असतो. आपलं कसं असतं, आपलं एकच असतं, हां आता आपण स्वामी सेवेत आलोय ना, महाराजांची सेवा करतोय ना, मग महाराजांनी मला लाखो करोडोचं घर द्यावं. कसं शक्य आहे? आपली सेवा तर एवढीशी आणि आपण मागताना एवढं. आपण आपल्या घरात जरी आपल्याला कोणी सारखं काही एखादी वस्तू मागत असेल, हे दे ते दे, तर आपली किती चिडचिड होते. किंवा एखाद्यानं जर तुमच्याकडे अनोळखी व्यक्तीने जर तुम्हाला सांगितलं की मी तुला नंतर पैसे देईन पण आत्ता मला 1000 रुपये दे, आपण देऊ का? आपण नाही देत. आपण म्हणतो कोण तू, मी नाही तुला ओळखत, मी का तुला पैसे देऊ? अगदी तसंच आहे. आपण नुसते स्वामी सेवेत येतो, स्वामींची सेवा करायला लागतो आणि करोडोंची लाखोंची घराची स्वप्न बघायला लागतो. हे कितपत योग्य आहे? आणि बऱ्याच वेळा आपण यूट्यूबवर व्हिडिओ बघतो, बऱ्याच ताईंना अनुभव आलेले असतात, पण त्यांनी कष्टही केलेलं असतं, म्हणजे कष्ट करून त्यांनी ते घरही घेतलेलं असतं आणि त्या त्या म्हणजे त्यांच्या नशिबाला स्वामी महाराजांची साथ मिळालेली असते. म्हणून आपणही एकच करायचं, आपणही कष्टाची तयारी ठेवायची, प्रामाणिकपणे पैसे कमवायचे, कधीच दुसऱ्यांचं वाईट बघायचं नाही. आपल्याला स्वामी महाराजांची साथ मिळणारच. त्यासाठी तुम्हाला पारायणाची सुद्धा गरज पडणार नाही. आणि तुम्हाला घर घ्यायचं असेल ना तर स्वतःच्या कष्टाने घ्या, दुसऱ्यांना पैसे मागून स्वतःचं घर कधीच घेऊ नका. तुम्ही जर प्रामाणिकपणे कष्ट करत असाल, पैसे वाचवत असाल, खूप मेहनत करत असाल, रात्रीचा दिवस करून काम करत असाल, तर स्वामी महाराज तुमच्या घरासाठी ज्या काही अडचणी येतील ना त्यातून तुम्हाला स्वतः बाहेर काढतील. बऱ्याच वेळा आपण बघतो, एवढी पारायणं केली, तेवढी पारायणं केली, पण माझं घर झालं नाही. पण तुम्ही कष्ट किती केले हे पण बघा ना. बिना कष्ट करता काहीच या आयुष्यात आपल्याला मिळत नाही.
ज्या वेळेला आपण स्वामी महाराजांचं श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं पारायणाला सुरुवात करतो त्यावेळेला आपल्याला त्या ग्रंथाचं महत्त्व समजतं. त्या ग्रंथातून बऱ्याच गोष्टी शिकण्यासारख्या आहेत. त्यामुळे आपल्या मनात एक पॉझिटिव्ह एनर्जी येत असते आणि यातूनच आपल्याला समजतं की आपण काय काय प्रयत्न केले पाहिजेत, कसं आयुष्य जगलं पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे स्वामी महाराज आपल्या सोबत आहेत हा विश्वास निर्माण होत असतो. ज्यावेळेला एखादं संकट येतं ना किंवा त्रास होत असतो त्यावेळेला आपण तारक मंत्र म्हणतो. अगदी तसंच आहे, घर घ्यायचं आहे ना, तुम्ही घर घ्यायला तुम्ही घराची स्वप्न तरी बघायला सुरुवात करा आणि त्यासाठी प्रामाणिकपणे कष्ट करायला सुद्धा सुरुवात करा. तुमच्याकडे एखादी चांगली नोकरी पाहिजे किंवा व्यवसाय पाहिजे, कारण तुमच्याकडे पैसे येत असतील ना तर त्यासाठी म्हणजे त्यातूनच तुम्ही स्वतःसाठी घर घेऊ शकता ना. फक्त स्वामी स्वामी करून घराची स्वप्न बघू नका, कारण बऱ्याच ताईंच्या मी कमेंट्स वाचते की आम्ही भरपूर प्रयत्न केले, भरपूर स्वामींची सेवा केली, पण मला काही माझं घर झालं नाही. त्यावेळेला खूप वाईट वाटतं, कारण कसं होतं कधी कधी कोणी स्वामी महाराजांना म्हणजे अपेक्षा करता नाही मिळालं तर स्वामी महाराजांच्याकडे दोषही दाखवतात. त्यामुळे कधीच असं करू नका, कारण स्वामी महाराज आपल्यासोबत असतातच, ते नाही तसं नाही आहे. स्वामी महाराज आपल्याला साथ देतातच, पण त्यासोबत आपणही कष्ट करायची तयारी ठेवली पाहिजे ना. आपल्याकडेही चांगला व्यवसाय किंवा नोकरी पाहिजे, काहीतरी काम पाहिजे, त्यातून आपल्याला पैसे उत्पन्न म्हणजे पैसे मिळवायचं साधन पाहिजे. त्याच वेळेला आपण या सगळ्यांची स्वप्न बघू शकतो ना. आणि घर घेताना हा एक विचार करा, आपल्या ऐपतीप्रमाणे घर घ्या. उगीच आपण भलं मोठं घर घेणार आणि आपलं सगळं आयुष्य घराचे हप्ते भरून निघण्यात जाणार, मग आपलं जगायचंच राहून जाणार. एका ताईंनी खूप छान अनुभव सांगितला. त्यांनी सांगितलं, मी स्वामी सेवेत आले, स्वामी महाराजांची सेवा करायला लागले. आम्ही भाड्याच्या घरात राहत होतो. मग मी स्वामी महाराजांना म्हणजे पारायण करायला सुरुवात केली स्वतःचं घर होण्यासाठी. जे जे यूट्यूबला सांगतील ते ते उपाय मी करत गेले. पण मी एक 3 महिने हे सगळे उपाय केले, पण मला कुठंच काहीच फरक पडत नव्हता. शेवटी मी स्वामी महाराजांची पारायणं तशीच चालू ठेवली. फक्त मी एक काम केलं, मी स्वतः जॉबसाठी बाहेर पडले. मी माझ्या मिस्टरांनी स्वतः म्हणजे जॉब करून रात्रंदिवस मेहनत करून कष्ट केलं आणि एक वर्षभरात सेविंग थोडेफार होतील तेवढे सेविंग केले आणि आम्ही स्वतःचं घर बुक केलं. पण मनातून तीही तयारी ठेवली की घराचे हप्ते भरताना किंवा आपल्याला दोघांनाही मेंटली त्रास होणार आहे, फिजिकली त्रास होणार आहे, तो सहन करण्याची दोघांचीही तेवढी ताकद पाहिजे. यासाठी मी स्वामी महाराजांना नेहमी प्रार्थना करत होते आणि स्वामी महाराजांनी त्या सगळ्या ट्रेसमधून आम्हाला दोघांना सुखरूप बाहेर काढलं आणि फक्त 2 वर्षात आम्ही एक 25 लाखापर्यंत एवढं छान घर घेतलं. पण त्यासाठी आम्ही प्रामाणिकपणे कष्टही केलं, कारण आम्हाला माहीत होतं की घर घ्यायचं तर कोणापुढे आम्ही हात पसरू शकत नव्हतो. त्यामुळे आम्ही दोघांनी मिळून प्रयत्न केले, म्हणून आज आमचं खूप छान असं घर झालं. त्यामुळे त्या ताईंनी तर मला म्हणजे आवर्जून सांगितलं की बऱ्याच ताई अशा आहेत की त्या फक्त सेवा करत. हो, तुम्ही सेवा करा, पण तुम्हाला कष्टही करा, कारण स्वामी महाराज तुम्हाला नक्की साथ देतील. त्यामुळे माझं तर स्वतःचं वैयक्तिक असं मत आहे की तुम्ही स्वामी सेवेत आलाय ना, स्वामी महाराजांची प्रामाणिकपणे सेवा करा, स्वतःच्या पायावर उभं राहावा, म्हणजे कुठेतरी चांगल्या मार्गाने पैसे कमवा, थोडेफार सेविंग करा. त्यावेळेला तुम्हाला स्वामी महाराजांची साथ नक्की लाभेल. आणि कधीच कोणाला कमी लेखू नका, कोणावर अन्याय करू नका, जेवढं होता होईल तेवढं चांगलं वागा. बघा, स्वामी महाराज ना तुमच्या सदैव पाठीशी उभे राहणार आणि स्वामी महाराज स्वतःहून तुमच्या मनातील इच्छा पूर्ण करणार. हा बऱ्याच ताईंना अनुभव आलेला आहे. आपले कष्ट जर प्रामाणिक असतील, प्रयत्न जर चांगले असतील, आपण कधीच कोणाला दुखवलं नसेल किंवा कधीच कोणाचं वाईट चिंतलं नसेल, तर ना स्वामी महाराजांचं पारायणसुद्धा करायची गरज पडत नाही. फक्त एकदा श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ हा मंत्र म्हणा. बघा, स्वामी महाराज आपल्या सगळ्या मनातील इच्छा पूर्ण करणार. फक्त आपल्याकडे तेवढा संयम पाहिजे. आणि तुम्ही नेहमी स्वामी सेवेकरांनी ना नेहमी संयम ठेवा, कारण स्वामी महाराज ना आपल्याला पाहिजे त्या गोष्टी देतात. फक्त आपली तयारी पाहिजे कष्ट करायची, प्रामाणिकपणे प्रयत्न पाहिजेत कोणतीही गोष्ट मिळवायची, मग कधीच आपल्याला काही कमी पडत नाही.